नमस्कार. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील या गावामध्ये लोकांचे अचानक पडू लागलेत टक्कल. टक्कल virus चे रुग्ण वाढले असून लोकांच्यामध्ये घबराट पसरली आहे. पुढे सविस्तर बातमी पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. बुलढाणा जिल्ह्यातील shegaon तालुक्यातील बोंडगाव, कालवड, कठोरा, भोनगाव, हिंगणा वैजनाथ, घुई या गावांमध्ये टक्कल पडणाऱ्यांची संख्या जास्त असल्याचं समजलं जात आहे. वाढत्या तक्रारींची दखल घेत shegaon तालुक्यातील आरोग्य विभागाकडून घरोघरी सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. त्वचारोग तज्ज्ञांचे पथकही दाखल झाले असून प्रथम कठोरा, बोंडगाव, हिंगणा या गावात तपासणी सुरू केली आहे. फंगल इन्फेक्शनचा हा प्रकार असल्याचे मत डॉक्टरांनी सांगितलं आहे. या ठिकाणचे पाणी आणि त्वचेचे नमुने घेण्यात आले असून तपासणीसाठी पाठवण्यात आल्याची माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली आहे. अहवाल येताच नेमकं कारण पुढे येईल असं आरोग्य विभागाने सांगितलं आहे. नागरिकांनी घाबरण्याचे कारण नसून shegaon तालुक्यात तज्ज्ञ डॉक्टरांकडून survey सुरू असल्याची माहिती घेतली असून यावर उपाययोजनाही करण्यात येतील असे आवाहन या भागाचे आमदार तथा राज्याचे कामगार मंत्री akashpundkar यांनी सांगितलं आहे.